पुणे पुस्तक महोत्सवात माझा दिवस हे पुस्तक, तरी आपणास विनंती आहे.
जय जय रघुवीर समर्थ. आपल्या या मोठ्या पुस्तक प्रदर्शनामध्ये श्री समर्थ सेवा मंडळ यांच्यामार्फत आपण इथे बुक स्टॉल ठेवलेला आहे. या बुक स्टॉलवर सेवा मंडळाची सर्व प्रकाशनं उपलब्ध आहेत. याच्यामध्ये हिंदी dasbodh, मराठी dasbodh, इंग्रजीमधली कॉपी हे महत्त्वाचे ग्रंथ आहेत. या व्यतिरिक्त समर्थांचं जे साहित्य आहे त्याच्यावर आधारित सेवा मंडळाने प्रकाशित केलेली जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं इथे उपलब्ध करून दिलेली आहेत, ज्या योगे समर्थ भक्तांना अभ्यास करण्याकरता या पुस्तकांचा उपयोग होऊ शकेल. ती सगळी पुस्तकं तुम्ही इथे कॅश पेमेंटनी घेऊ शकाल किंवा ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा तुम्हाला हे पुस्तकांची खरेदी करता येईल. मुख्य म्हणजे श्रीधर स्वामींचे काही महत्त्वाचे ग्रंथ इथे आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा भक्तियोग किंवा ज्ञानयोग, मोक्ष संदेश हे चांगले ग्रंथ आहेत. बेलसरेंचे काही महत्त्वाचे चांगले ग्रंथ की जे अभ्यासकांना अतिशय उपयुक्त आहेत असे ग्रंथ इथे उपलब्ध आहेत. परंतु इथे आपली सेवा मंडळाची प्रकाशनच फक्त आहेत एवढं मात्र मी मुद्दाम नमूद करीन. आणि देणगी देण्याची व्यवस्था इथे आहे. देणगीकरता तुम्हाला इथे ऑनलाईन करता येईल, कॅश करता येईल, ही ही सुविधा ठेवलेली आहे. उद्देश हा आहे या स्टॉलचा, समर्थांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार आणि त्याच्याकरता म्हणून समर्थांचं साहित्य आणि श्रीधर स्वामींचं साहित्य हे जे आहे हे आम्ही इथे मुद्दाम उपलब्ध करून दिलेलं आहे. समर्थ सेवा मंडळाचे निरनिराळे उपक्रम जे आहेत ते आम्ही इथे डिस्प्लेही केलेले आहेत आणि त्याची थोडक्यात माहिती सगळे जे इच्छुक अभ्यासक आहेत त्यांच्याकरता आम्ही इथे जा सांगायला सगळेजण सज्ज आहोत, तयार आहोत. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही याच्यामागची भावना आहे. कारण समर्थांचा विचार हा अधिक दूरवर आणि अधिक खोलवर गेला पाहिजे हा मुख्य उद्देश आहे. आपण नुसतंच म्हणून उपयोग नाही की आजची पिढी आणि त्याच्यावरची कमेंट जे असतात यापेक्षा या पिढीला हा विचार समजणं आणि तो त्यांच्या अंगात, त्यांच्या मनात रुजवणं, त्यांच्या आचारामध्ये तो प्रतिबिंबित होणं या गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळे आमचे सर्व उपक्रम हे त्या उद्देशानेच घेतले जातात. आणि त्याच्यातले अनेक उपक्रम असे आहेत, अभ्यासाचे आहेत, काही शॉर्ट टर्म शिबिरं असतात, असे बरेच उपक्रम आहेत. या उपक्रमांची माहिती आता दुसरे एक आमचे प्रतिनिधी आहेत ते देतील आणि त्याच्याबद्दलही तुम्हाला माहिती मिळू शकेल. समर्थ विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठामध्ये अभ्यासाची फार मोठी सोय केलेली आहे. दासबोधाचा अभ्यास, समर्थांच्या इतर साहित्याचा अभ्यास या गोष्टींची उपलब्धता इथे आहे. त्याचीही माहिती या स्टॉलवर आम्ही सगळ्यांना देतो आहोत.
रघुवीर समर्थ. श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड तर्फे हा ए अकरा या स्टॉलवर आपण सगळे समर्थांचे ग्रंथ परमहंस परिव्राजकाचार्य श्रीधर स्वामी यांचे ग्रंथ आपण इथे ठेवलेले आहेत. आपण सर्वांनी इथे येऊन या ग्रंथांचा लाभ घ्या आणि समर्थ कृपा संपादन करा. आत्ताच आपल्या समर्थ विद्यापीठाच्या कुलसचिव विद्या ज्योतिताई भिडे यांनी विद्यापीठाच्या सगळ्या उपक्रमांची माहिती दिली आणि शिबिरासंदर्भाने पण आपण सज्जनगडावर युवकांसाठी, युवतींसाठी, बालकांसाठी, बालिकांसाठी, प्रापंचिकांसाठी आणि वानप्रस्थ लोकांसाठी तीन दिवसाचे शिबिरं घेत असतो. प्रत्येकाच्या वयोगटानुसार प्रत्येकाचा अभ्यासक्रम हा वेगळा असतो, पण अत्यंत उपयुक्त असं हे अभ्यासक्रम आपण घेतो आणि या निमित्ताने समर्थांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार हे अपेक्षित आहे. आपल्याकडे श्रीमद ग्रंथराज dasbodh, के बी बेलसरे गुरुदेव यांचे ग्रंथ आहेत. मराठीत, प्राकृतातला मराठीतला ग्रंथ आहे. हिंदी अनुवाद केलेला विश्वनाथ नारायण इंदुरकर यांचा ग्रंथ आहे. समर्थ सेवा मंडळाचंच प्रकाशन आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये डेव्हिड मो यांनी त्याचं ट्रान्सलिटरेशन केलेलं आहे, असा तो ग्रंथ आहे. त्यानंतर परमहंस परिव्राजकाचार्य सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी यांचे अनेक ग्रंथ आहेत, जसं की ज्ञानयोग, भक्तियोग आहे, विवेकोदय आहे. त्यानंतर स्वामींचे शिवशांत स्तोत्र तिलकम आहे, दत्त करुणार्णव आहे, उज्ज्वल संदेश आहे. त्यानंतर स्वामींचं चरित्र असलेले सुद्धा काही ग्रंथ लिहिलेले आहेत. मारुतीबुवांचं ग्रंथ आहे. समर्थलीन थोर समर्थ भक्त मारुतीबुवा रामदासी हे श्रीधर स्वामी यांचे अनुग्रहित शिष्य होते, त्यांचाही हा ग्रंथ आहे. गडावरच्या दैनंदिन उपासना, तीनशे पन्नास वर्षांहून अधिक असलेली उपासना चालू आहे, त्याचीही पुस्तिका आपल्याकडे ठेवलेल्या आहेत. ह्या समर्थ सांप्रदायिक श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड तर्फे प्रकाशित ही पुस्तिका आहे. यामध्ये करुणाष्टक सवाया अगदी पहाटे सकाळी काकडारतीपासून ते रात्री शेजारतीपर्यंत सगळ्या जे आपण म्हणतो ते सगळं यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. त्यानंतर आपली ग्रंथराज dasbodh अध्ययन उपक्रमातर्फे मंडळाच्या तर्फे तीन वर्षाचा दासबोधाचा अभ्यासक्रम आहे, त्याच्या पत्रिका आहेत, त्याचे सुद्धा आपल्याला ग्रंथ मिळू शकतात. विद्यापीठाच्या पत्रिका आहेत, मनाच्या श्लोकांची छोट्या छोट्या पुस्तिका आहेत. त्यानंतर पळणीटकर गुरुजी अत्यंत थोर समर्थ भक्त, त्यांचंही श्री समर्थ चरित्रामृत हे ग्रंथ इथे उपलब्ध आहे. थोर समर्थ भक्त आळतेकर त्यांचं समर्थ चरित्र आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर नुसतं पारायण परत जर कोणाला हवी असेल तर त्याच्यामध्ये मनाचे श्लोक, आत्माराम आणि श्रीमद ग्रंथराज dasbodh असं हे पारायण परत आहे. आत्मारामावर बेलसरे गुरुदेवांचं पुस्तक आहे. अशा अनेक पद्धतीने या समर्थांचा विचारांचा, तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार या निमित्ताने भक्तियोग आहे. अत्यंत उत्कृष्ट असं हे ग्रंथ आहे. केवळ किंमत चाळीस रुपये आहे, पण साधकांसाठी खूप उपयुक्त असा हा ज्ञानयोग आहे. सज्जनगडाचं संपूर्ण दर्शन इथे बसल्या बसल्या या पुस्तकाच्या रूपाने आपल्याला होईल. त्यानंतर अनेक ग्रंथ आता काही आपण मागवले आहेत, तेही आता येतील. त्यानंतर इंग्लिशमधलं समर्थ सेवा मंडळाचंच प्रकाशन आहे. योगेश बुवा रामदासी यांनी हे आणि डॉक्टर रसिकाताई रसिका परांजपे यांनी त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन केलेला हा ग्रंथ युवकांसाठी अत्यंत उपयुक्त असा हा ग्रंथ आहे. त्यानंतर आत्मारामातील रहस्य मारुतीबुवा रामदासी यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर अनेक छोट्या छोट्या पुस्तिका इथे आहेत. रामपाठ आहे, श्री समर्थांचा पाठ आहे, फोटोज आहेत, समर्थांचे फोटो आहेत, हनुमंताचा फोटो आहे.
काही फोटोज पण आहेत ना?
याचा आपल्याला फ्रेम करून आपण आपल्या घरी लावू शकता. हनुमंत नारदीय रूपामध्ये कीर्तन करतानाचा हा सुंदर फोटो आहे, हाही आपण फोटो घेऊ शकता.
जय श्रीराम. समर्थांचा हा सुंदर फोटो हा शिवथर घळीतला फोटो आहे. शिवथर घळीमध्ये बसून समर्थांनी dasbodh सांगितला आणि कल्याण स्वामींनी तो लिहून घेतला, ते हे स्थळ आहे. आणि समर्थांच्या समोर म्हणजे सद्गुरूंचा आशीर्वाद ते प्राप्त करतायत आणि तो ग्रंथ त्याचं जे काही त्यांनी विज्ञापना केलेली आहे ती तिथे चालू आहे, असा हा फोटो आहे. आणि हा सुंदर फोटो आहे, खरोखर घरात लावण्यासारखा आणि एक प्रेरणा देणारा असा फोटो आहे असं म्हणता येईल. हे मनाचे श्लोक समर्थांनी दोनशे पाच श्लोक एका रात्रीमध्ये सांगितलेले आहेत आणि त्याचं लेखन त्यांच्या शिष्यांनी केलेलं, त्याचं हे संकलन आहे. आणि मनाचे श्लोक हे बऱ्याच लहान मुलांना सुद्धा पाठांतराकरता अतिशय उपयुक्त, म्हणून ही पुस्तकं अनेक जण घेतात. छोटंसं पुस्तक आहे, फक्त सात रुपये किमतीचं.
सांगितलं
भीमरूपी स्तोत्रांचं घेतलं आपण. भीमरूपी स्तोत्र ही तेरा स्तोत्र आहेत. भीमरूपी स्तोत्र म्हणजे मारुतीची स्तोत्र, पण तेरा स्तोत्र लिहिली गेलेली आहेत. तर हे तेरा स्तोत्रांचं पुस्तक आहे, तेही इथे उपलब्ध आहे. आप-, लोकांना माहिती नसतात, लोकांना एक भीमरूपी स्तोत्र माहिती असतं, पण तेरा स्तोत्र आहेत हेच माहिती नसतं, ते याचं विशेष आहे. लोकांनी त्याचाही लाभ घ्यावा.
हे आपल्याला आपण उपक्रमांची माहिती दिलेली आहे. दरवर्षी आपला पादुका प्रचार दौरा असतो. त्यानंतर आपला वेगवेगळ्या भागात, भारतात, भारताच्या बाहेर समर्थांच्या समर्थांचाच पादुका घेऊन आपण प्रचार करतो आणि तो साधारण दोन महिने अडीच महिने हा असा एकंदरीत काला कार्यवधी असतो. त्यानंतर प्रकाशन विभाग आहे, सज्जनगड मासिक आहे. प्रकाशन विभागातर्फे ही सगळी प्रकाशनं आपली जी आहेत, जी आत्ता आपण माहिती करून घेतली, ती सगळी आपण ग्रंथ प्रकाशन करतो. त्यानंतर सज्जनगड मासिक प्रत्येक महिन्याला मासिक पत्रिका आपली निघते. जे सगळे उपक्रम सज्जनगडावर चालू आहेत त्या सगळ्या सज्जनगडावरच्या उपक्रमांची किंवा इतर ठिकाणी भारतामध्ये जे जे काही उत्सव आहेत, वेगवेगळ्या उपासना केंद्र आहेत, त्या संदर्भाने या सगळ्याची माहिती dasbodh अध्ययन उपक्रम आहे, पत्रद्वारा dasbodh किंवा विद्यापीठाचे उपक्रम असतील किंवा अक्कासाहेब वेलणकर यांचंही आहेत. असे काही काही विविध माहिती या मासिकामध्ये येते. त्यानंतर आपलं समर्थ सदन सातारा इथे सांस्कृतिक केंद्र आहे, तिथेही अनेक उपक्रम चालतात. मनोबोधाच्या परीक्षा चालतात, पठण स्पर्धा चालतात, योगसत्र चालतात, अनेक उपक्रम, यज्ञ याग चालतात. तिथे आपलं ऑफिस आहे, कार्यालय आहे. सज्जनगडावर मुख्य ऑफिस आहे आणि साधनमध्येही एक ऑफिस आहे. दासनवमीचा उत्सव बरोबर नऊ दिवसांचा असतो सज्जनगडावर. प्रत्येक समर्थ भक्तांनी यावं, भगवत भक्तांनी यावं आणि त्याचा लाभ घ्यावा. बालक बालिका शिबिरांविषयी आपल्याला माहिती मिळालीच आहे. त्यानंतर समर्थ विद्यापीठ जे आता ज्योतिताई यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर संत सेवा पुरस्कार, जे कोणी संत महंत ऋषीमुनी आहेत त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या योगदानाबद्दल समर्थ सेवा मंडळातर्फे संत सेवा पुरस्कार दिला जातो, त्याची माहितीही आहे. त्यानंतर जिथे प्रत्यक्ष ग्रंथराज दासबोधाचं जन्म लिखाण झालं अशा तपभूमीमध्ये जी सुंदरमठ सेवा समिती शिवथरगड ही समर्थ सेवा मंडळाची उपसमिती असून तिथेही अनेक उपक्रम, अनेक शिबिरं आज गेले जवळजवळ अनेक वर्ष चालू आहेत. त्यानंतर तिथे ग्रंथराज दासबोधाचा उत्सव सुद्धा असतो, तो नऊ दिवस मोठा उत्सव असतो. त्यानंतर श्रीधर कुटी ट्रस्ट सज्जनगड ही सुद्धा संस्था आपली सज्जनगडावर आज श्रीधर कुटी आहे, जिथे प्रत्यक्ष स्वामी राहत होते, श्रीधर स्वामी, त्यांचं वास्तव्य होतं, त्या श्रीधर कुटीचा ट्रस्ट आहे. Shridhar Swami Math Mukundnagar D S K Chandradeep येथे आमचे परम आदरणीय समर्थ भक्त श्री अजयबुवा रामदासी हे संपूर्ण कार्य ते बघत असतात. अत्यंत निस्पृहपणे ते ज्ञानदानाचं काम करतात, उपासनाचं काम करतात. अनेक भगवत भक्तांना त्यांनी उपासनेसाठी प्रेर प्रेरित केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त ते अनेक कथा करत असतात. तर असं हा श्रीधर स्वामी मठामधून अनेक लोकांना तिथून प्रेरणा मिळते आहे. आणि युवती युवक प्रापंचिक शिबिरं याविषयी आपल्याला माहिती दिलेलीच आहे.
जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ सेवा मंडळ हा जो एक मोठा ट्रस्ट आहे तो गेली पंच्याहत्तर वर्ष कार्यरत आहे. हे पंच्याहत्तरावं वर्ष चालू आहे. या सेवा मंडळाचे अध्यक्ष हे कोटणीस महाराज म्हणून आहेत, गुरुनाथ महाराज कोटणीस सांगलीचे. त्याच्यानंतर कार्याध्यक्ष हे डॉक्टर अच्युतराव गोडबोले हे साताऱ्यामध्ये असतात आणि कार्यवाह हे आदरणीय योगेशबुवा रामदासी आहेत. आणि या सर्वांच्या बरोबरच त्यांचं कार्यकारी मंडळ, सिनियर्स आहेत, म्हणजे सिनियर रामदासी लोक की ज्यांनी आपलं आयुष्य तिथे खर्ची घातलेलं आहे, अशा सगळ्यांच्या सहकार्यांनी आणि गडावर हा मोठा ट्रस्ट हा अतिशय इफेक्टिव्हली आणि अतिशय समाजाचंच प्रबोधन करणं या एकमेव उद्देशाने कार्यरत आहे आणि त्याचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. ही विशेष महत्त्वाची गोष्ट. या वर्षामध्ये सेवा मंडळ अनेक मोठे मोठे उपक्रम करत आहे, करणारही आहे. नऊ जानेवारी वीसशे पंचवीसला या उपक्रमाची सांगता होणार आहे.
समर्थ सेवा मंडळ सज्जनगडतर्फे अनेक उपासना केंद्र सुद्धा आयोजन केलेली आहेत. वेगवेगळ्या भागामध्ये, भारतातील किंवा महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उपासना केंद्र चालतात. गडावर जी दा सांप्रदायिक उपासना किंवा दास उपासना होते, ती उपासनेचा जो कालावधी आहे तो सव्वा तासाचा असतो. तर ती उपासना आपण या विविध ठिकाणी घेत. आज पुण्यामध्ये अनेक विविध उपक्रम सुरू झाले आहेत, उपासना केंद्र आहेत. वारुंजी आहे, त्यानंतर निगडी आहे, हडपसर आहे, डी एस के चंद्रदीप आहे, डी एस के विश्व आहे, त्यानंतर नऱ्हे भागामध्ये उपासना केंद्र सुरू झालेलं आहे आणि कर्वे भागात, कर्वेनगर भागात विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उपासना केंद्र चालू आहे. त्याचं मुख्य काम आमच्या समर्थ भक्त सौ प्रज्ञाताई सावरकर आणि त्यांचे यजमान भक्त त्या दोन मिनिटं आपल्याला माहिती देतील.
कर्वेनगर विठ्ठल मंदिर येथे उपासना केंद्र आपण सुरू केलं आहे. तिथे दर महिन्याला पहि दर महिन्याच्या पहिल्या रविवारी एक तासभर उपासना असते, जी गडावर गेले साडे साडेतीनशे वर्षांपासून सुरू आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात आपण प्रवचनांचे पण आयोजन होतं. त्याच्यामध्ये स सज्जनगडावरून समर्थ भक्त श्री योगेश बुवा रामदासी समर्थ सेवा मंडळ मंडळाचे कार्यवाह ते स्वतः येतात आणि त्यांची प्रवचनं होतात. तसेच dasbodh पारायण वगैरे हे असे काही उपक्रम आपण करतो. तर याचप्रमाणे इतरही पुण्यात काही काही ठिकाणी जसं मुग्धा ताईंनी सांगितलं तसं उपासना केंद्र सुरू झालेली आहेत.
त्याच्यावर आपण फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सअप कम्युनिटी याचे स्कॅनर उपलब्ध करून दिलेले आहेत. जे कोणी इथे दर्शनार्थी किंवा ग्रंथ घेण्यासाठी साधक येत आहेत त्यांना आपण विनंती करतो की तुम्ही फेसबुकचं स्कॅनर इथे स्कॅन करा. तुम्ही फेसबुकवर जे अनेक उपक्रम आहेत त्याची तुम्हाला माहिती मिळेल. यूट्यूबवर अनेक दौऱ्यात आपले प्र प्रवचनं असतात, कीर्तन असतात, मकरंदबुवा रामदासी यांचे कीर्तन आहे, तर त्याचेही अनेक उपक्रम तुम्हाला बघायला मिळतील. व्हॉट्सअप कम्युनिटीवर आपल्याला प्रत्यक्ष व्हॉट्सअपवर अनेक उपक्रम जे आहेत तेच माहिती इकडे येऊ शकते आणि इंस्टाग्राम. तर हे सोशल मीडियाचाही आपण उपयोग करून मंडळाच्या समर्थ कार्याचा प्रचार आणि प्रसार हे माध्यम आपण वापरलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ सेवा मंडळातर्फे साधारण अनेक वर्ष काही उपक्रम होत असतात, त्याची आपण आता माहिती करून घेतली. त्यानंतर विशेष कार्यक्रम गडावरती झालेले आहेत. दोन हजार चौदा साली कीर्तन महोत्सव झाला. महाराष्ट्रातली किंवा देशातील अनेक प्रख्यात कीर्तनकार, नामवंत कीर्तनकार असे या कीर्तन महोत्सवामध्ये सहभागी झालेले होते. त्यानंतर दोन हजार अठरा साली चतुर्वेद स्वाहाकार पारायण सोहळा गडावरती त्याचं संपूर्ण आयोजन केलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये घनटपाठी ब्राह्मण, काशीचे वेदमूर्ती द्रविडशास्त्रीजी पंडित हे आलेले होते. अनेक जगद्गुरू शंकराचार्य दोन पीठांचे आलेले होते. प्रसिद्ध कीर्तनकार आफळेबुवा, प्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय श्री मकरंदबुवा रामदासी, त्यानंतर देगलूरकर महाराज, स्वामी गोविंद देवगिरीजी, राष्ट्रसंत परमपूजनीय स्वामी गोविंद देवगिरीजी असे अनेक नामवंत प्रसिद्ध संत महंत आलेले होते. आणि आता श्री समर्थ सेवा मंडळाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी कार्यक्रम झाला आणि त्यानिमित्ताने विष्णू पंचायतन याग तिथे स संपन्न झाला. अत्यंत उत्कृष्ट असं त्याचं नियोजन आयोजन केलेलं होतं. अनेक सम समर्थ भक्तांनी त्याचा लाभ घेतला, समर्थांची कृपा संपादन केली आणि याही सोहळ्यामध्ये अनेक महंत संत आलेले होते. मोठा विष्णू पंचायतन याग तिथे झाला.
अयोध्येची प्रतिमा,
अयोध्येची प्रतिमा तिथे केलेली होती.
रामलल्लाची प्रतिमा तिथे आणि फार सुंदर आयोजन केलेलं होतं. अतिशय सुंदर, मन भरून जाईल, मन भरून पावेल इतका सुंदर कार्यक्रम. आणि संगीत सेवा होती त्याच्यामध्ये, प्रवचन सेवा होती. ज्ञानवर्धनाकरता अनेक घनपाठी विद्वान लोकांनी खूप मोठं मार्गदर्शन केलं सगळ्यांना आणि सर्व लोकांना कृतकृत्य वाटेल इतका देखणा आणि सुंदर असा हा समारंभ नुकताच पार पडलेला आहे. तर अशा तऱ्हेने सेवा मंडळाचे हे फार चांगले उपक्रम लोककल्याणार्थ म्हणा असे चालू असतात आणि चालू राहतील असा त्यांचा संकल्प आहे. जय श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.